कोकरू. कोल्हापूरमध्ये 4 वर्षे नोकरी केल्यानंतर 1978 साली मी राधानगरीमध्ये हजर झालो. गाव सरवडे, त्यामुळे राहायला सरवड्यात. सरवडे ते राधानगरी 13 किलोमीटरचे अंतर असल्यामुळं दररोज जाऊन येऊन नोकरी करायची, पण सरवड्यातच राहायचं असं मी ठरवलं. त्यावेळी राधानगरीला जायला STच्या गाड्या फारच कमी होत्या. सकाळी 8:45च्या निपाणी कणकवली गाडीने जावे लागायचे. घरातून 8:30ला बाहेर पडायचे. एवढ्या लवकर जेवण करणं शक्य नसल्यामुळं सोबत जेवणाचा डबा असायचा. एके दिवशी निपाणी कणकवली गाडी लवकरच गेल्यामुळं मला थोडक्यात चुकली. त्यावेळी वडापच्या वगैरे गाड्या नव्हत्या. दुसरे कोणते वाहन मिळते काय याची थोडा वेळ वाट पाहिली, पण काहीच मिळालं नाही. तर कोल्हापूरहून एक गाडी राधानगरीला जाते, पण ती तुरंबे, कपलेश्वर, मांगोली करत मांगेवाडी मार्गे राधानगरीला जाते. तुम्ही चालत मांगेवाडीवर गेलात तर तुम्हाला ती गाडी मिळू शकेल, एका भल्या माणसानं मला सल्ला दिला. मग मी चालत चालत मांगेवाडीमध्ये आलो. सर, आत्ताच कोल्हापूर गाडी गेली, तुम्हाला 2 मिनिटं वेळ झाला, तिथल्या एका माणसानं मला सांगितलं. आता पर्याय काय? मी त्या माणसाला विचारलं. थोडं थांबा, 10:15पर्यंत चिक्कोडी राधानगरी म्हणजे कर्नाटक गाडी येईल, तो म्हणाला. मी मांगेवाडीच्या स्टँडवर उभा राहिलो. कर्नाटक गाडी दुरून येताना दिसली. मला बरं वाटलं, पण दुर्दैव असं की गाडी खचाखच भरलेली होती व मांगेवाडीमध्ये कोणीही पॅसेंजर उतरणार नसल्यामुळं कंडक्टरने डबल बेल मारली आणि गाडी न थांबता पुढं निघून गेली. आता काय करायचं? मांगेवाडीवर थांबण्यात काही अर्थ नव्हता. येणारी गारगोटी राधानगरी गाडी मांगेवाडीमध्ये थांबण्याची शक्यता खूपच कमी होती. त्या मानानं सरवड्यामध्ये पॅसेंजर बऱ्यापैकी उतरत असल्यामुळे गाडी थांबून गाडीमध्ये जागा मिळण्याची शक्यता होती. त्यामुळं मी मांगेवाडीतून पुन्हा सरवड्यात येण्याचा निर्णय घेतला. सरवड्याच्या दिशेनं चालण्यास सुरुवात केली. सरवड्याच्या पुलापर्यंत आलो आणि गारगोटी राधानगरी गाडी माझ्या पुढ्यातून निघून गेली. हल्ली हात केल्यानंतर कुठेही गाडी थांबते, पण त्यावेळी गाडी फक्त स्टँडवरच थांबत असल्यामुळं मी परत सरवड्याच्या स्टँडवर आलो. शेवटी अर्ध्या एक तासानंतर मला निपाणी राधानगरी गाडी मिळाली आणि मी शाळेमध्ये दुपारी 12 वाजता पोचलो. 13 किलोमीटर अंतर जाण्यासाठी मला 3.5 तास लागले.
शनिवारी सकाळची शाळा असायची. त्यावेळी STची गाडी नसायची. त्यावेळी आम्ही भाड्याची सायकल घेऊन राधानगरीला जात असे. सकाळी जाताना बरं वाटायचं, पण दुपारी येताना घामाघूम होत असे. काही वेळा शुक्रवारी रात्री शेवटच्या निप्पाणी राधानगरी गाडीनं वस्तीला जात असे. देसाई सरांच्या खोलीवर झोपायचे आणि सकाळी शाळा करून दुपारी परत घरी यायचं. एके दिवशी मला संध्याकाळची स्टडी रूमची ड्युटी होती. मी त्या दिवशी राधानगरीमध्ये वस्तीला राहिलो. दुसऱ्या दिवशी भारत बंद होता, त्यामुळे सर्वत्र STच्या गाड्या बंद होत्या. आमची आई बाबांना म्हणाली, अरविंद काल पण आलेला नाही, आज तर गाड्या बंद असल्यामुळं येऊ शकणार नाही. तुम्ही कसंही करून त्याचा जेवणाचा डबा पोच करा. बाबा माझा जेवणाचा डबा घेऊन सरवड्याच्या स्टँडवर उभे राहिले. बराच वेळ त्यांना काही वाहन मिळालं नाही. शेवटी कोकणात जाणारा एक ट्रक त्यांना मिळाला. त्या ट्रकमध्ये बसून बाबा राधानगरीत आले. त्यांनी डबा माझ्या स्वाधीन केला आणि परत जायला निघाले. आता तुम्ही कसं जाणार? मी त्यांना विचारलं. बघूया काय मिळेल त्या वाहनाने गावी जाईन, असं म्हणून बाबा स्टँडच्या दिशेनं चालायला लागले. दुसऱ्या दिवशी मला समजलं की त्यांना राधानगरीपासून सरवड्यापर्यंत एकही वाहन मिळालं नाही. राधानगरीपासून सरवड्यापर्यंत 13 किलोमीटर बाबा चालत घरी आले. हे समजल्यानंतर मला गलबलून आलं. माझ्या डोळ्यातून अश्रू उगळले. आपल्यासाठी पुन्हा बाबांना त्रास होऊ नये म्हणून मी एक जुनी राजदूत मोटरसायकल घेतली. मोटरसायकलनं जाणं येणं सुरू झालं. माझं वजन त्यावेळी 45 किलो होतं. माझ्या मानानं ती जुनी मोटरसायकल मला जरा बोजडच वाटायची. मोटरसायकलचा अजून म्हणावा तसा सराव पण झालेला नव्हता. त्या दिवशी अमावास्या होती. मोटरसायकलवर अमोल, अमिता, अपर्णा व मी चौघं होतो. दुर्ग मांदवडला चाललो होतो. समोरून एक वाहन आलं म्हणून मी मोटरसायकल डांबरी रस्त्याच्या खाली कच्च्या रस्त्यावर घेतली. पुन्हा वर डांबरी रस्त्यावर गाडी घेताना चाक स्लिप झालं. आम्ही चौघही डांबरी रस्त्यावर जोरात आदळलो. एकमेकांच्या अंगावर पडलो. सर्वांना खरचटलं, मुक्का मार बसला. शेवटी दुर्ग मांदवडला न जाता तिथूनच परत घरी आलो. पूर्वी रस्त्यावर गव्हाची मळणी असायची. त्यावरून मोटरसायकल हमखास स्लिप व्हायची. मी पण एकदा तो अनुभव घेऊन ढोपरं फोडून घेतली आहेत. एकदा तर उसातून एक रान मांजर आडवं आलं आणि माझ्या मोटरसायकलच्या चाकातच आलं.
मांजर मोटरसायकलमध्ये अडकलं. गाडी फरफटत गेली. माझ्या हाताला खूप मोठी इजा झाली. अजून व्रण आहेत. राधानगरीला जायचा म्हणजे वळणच फार. एका वळणामध्ये एक ट्रक सरळ माझ्या अंगावर आला. मी वेळीच मोटरसायकल बाजूला घेतली, पण रस्त्याच्या बाजूला खोदलेल्या चरीत गेली आणि मोटरसायकल व मी कुंपणात जाऊन पडलो. माझ्या अंगावर मोटरसायकल पडली. मला काटेरी कुंपणातून बाहेर येता येईना. मोटरसायकल अंगावर असल्यामुळं उठता पण येईना. जवळपास कोणीही नव्हतं. शेवटी कसा तरी बाहेर आलो. जोराची ताकद लावून मोटरसायकल उभी केली. चरीतून रस्त्यावर आणली आणि राधानगरीस आलो. 2-3 दिवसांनी राधानगरीमध्ये एक माणूस मला म्हणाला, सर त्या दिवशी तुम्हाला फार लागले नाही ना? म्हणजे तुम्ही कुठं होता? मला उठवायला का आला नाही? मी विचारलं. अहो, मी त्या ट्रकमध्ये होतो. आम्ही त्या ड्रायव्हरला शिव्या दिल्या. ड्रायव्हर म्हणाला स्टीअरिंग जाम झालं होतं. तो माणूस म्हणाला. मी काहीच बोललो नाही. या सगळ्यामध्ये मला एक आठवण सांगावीशी वाटते. त्या दिवशी शाळा सुटल्यानंतर मी मोटरसायकलला किक मारली. राधानगरीच्या स्टँडवर मला भोसले सर उभे असलेले दिसले. ते निप्पाणीला चालले होते. सर, चला सरवड्यापर्यंत बोलत जाऊया. सरवड्यामध्ये तुम्हाला निप्पाणी गाडी मिळेल. मी भोसले सरांना आग्रह केला. तेव्हा सर माझ्या मोटरसायकलवर बसले. मांजरखिंडी व गैबी या दरम्यान आम्ही आलो असेन तर रस्त्यात मला बरीच बकरी चरताना दिसली. सर्व बकरी रस्त्यावर विखुरलेली होती. काय ही माणसं रस्त्यातच बकरी सोडतात, मी भोसले सरांना म्हणालो. मला कुठून वाट काढावी ते कळेना. शेवटी रस्त्याच्या एका कडेने वाट काढली आणि तो प्रकार घडला. एक कोकरू चारी पायावर टनाटना उड्या मारीत मोटरसायकलच्या आडवं आलं आणि मोटरसायकलला थडकलं. मला मोटरसायकल कंट्रोल झाली नाही. कोकराच्या मानेवरून गेली. मोटरसायकलचं चाक गेलं. मी ब्रेक मारून मोटरसायकल थांबवली. चालत मागं आलो. कोकरू तळमळत होतं. मानेवरून चाक गेल्यानं आचके देत होतं. जवळपास पाणी पण नव्हतं. शेवटी कोकरानं प्राण सोडला. मी बकऱ्याच्या मालकाला शोधू लागलो. तेवढ्यात तो बकरीवाला मालक कुठून तरी पळत आला आणि मला म्हणाला, साहेब काय केलंस आहे? मामा, चुकून झालंय. कोकरू एकदम आडवं आलं. मी कसाबसा म्हणालो.
माझं कोकरू मेलं, आता मला भरून द्या, तो म्हणाला. मामा, आता काय करायचं? आमची चूक झाली, कबूल. पण तुमचं काय म्हणणं आहे? मी विचारलं. हे कोकरू तुम्ही घेऊन जावा, तो म्हणाला. मामा, एक तर आज संकष्टी आहे, त्यामुळं आम्हाला हे कोकरू नको. तुम्हाला किती पैसे द्यायचे ते सांगा, मी म्हणालो. म्या हे कोकरू घेऊन काय करू? तुम्ही ते न्या व मला 500 रुपये द्या, तो म्हणाला. त्यावेळी मला पगार होता 700 रुपये. कपाती वगैरे वजा करून मला 500 रुपयेच हातात मिळत होते. आता याला 500 रुपये कुठून देणार? मामा, आता माझ्याकडे पैसे नाहीत, तुम्हाला पैसे मी नंतर देतो, मी म्हणालो. पैसे दिल्याशिवाय मी तुम्हाला जाऊ देणार नाही, तो म्हणाला. मामा, तुमचं गाव कोणतं? मी तुमच्या घरी येऊन पैसे देतो, मी म्हणालो. माझं गाव होय कुडुत्री. तुम्ही पैसे कधी देणार? तो म्हणाला. मामा, पगार झाला की पैसे आणून देतो, माझ्यावर विश्वास ठेवा. मी राधानगरी हायस्कूलमध्ये शिक्षक आहे. तुमच्या गावचे पाटील सर आमच्या शाळेत आहेत, त्यांना माझे नाव विचारा, ते माझ्याबद्दल तुम्हाला सांगतील. असे बोलून त्याच्याकडून एक पोतं मागून घेतलं, त्यात कोकराला घातलं, गाडीवर ठेवलं. माझं नाव गाव वगैरे सांगून त्यांच्या हातापाया पडून मी सुटका करून घेतली व कोकरासह भोसले सरांना बरोबर घेऊन गावाची वाट धरली. सोळांकुरात आलो. मटण मार्केटमध्ये गेलो. खाटक्याला वस्तुस्थिती सांगितली. सर, आज संकष्टी आहे, गिराईक फारच कमी आहेत, तुमचं कोकरू घेऊन मी काय करू? खाटकी म्हणाला. काय पण करा, मला एक वेळ पैसे देऊ नका, पण हे खपवा. शेवटी हो ना करीत त्यानं मला 100 रुपये दिले. घरी आलो. संध्याकाळी जेवणच गेलं नाही. रात्री झोपताना मला ते कोकरू डोळ्यासमोर दिसायला लागलं. चार पायावर टुनटुन उड्या मारीत माझ्या मोटरसायकल समोर आलं होतं. मला कंट्रोल करता आलं नव्हतं. त्याच्या मानेवरून चाक गेलं होतं. ते तडपडत होतं. त्याला पाणी पण पाजता आलं नव्हतं. हे सगळं दृश्य मला सारखं डोळ्यासमोर दिसत होतं. विशेष म्हणजे त्या मालकाचा केविलवाणा दीनवाणा चेहरा तर डोळ्यासमोरून हलतच नव्हता. 2 दिवसात पगार झाला. मी ताबडतोब कुडुत्रीला गेलो. त्या माणसाचं घर शोधून काढलं. त्या माणसाचं पोतं आणि 500 रुपये त्याच्या हवाली केलं. त्या माणसाच्या डोळ्यात पाणी आलं. गदगदित होऊन तो म्हणाला, साहेब, तुम्ही खरंच प्रामाणिक हायसा. तुमचं पैसं घेऊन माझ्या घरी आलासा. तुमच्यासारखी चांगली माणसं जगात फारच कमी असत्यात. तुम्ही मला चुकवून मोटरसायकलवरनं पळून जाऊ शकत होता, पण तुम्ही थांबलासा, चौकशी केलीसा आणि आज पैसे द्यायला घरी आलासा. तुमचं पैसे घेताना मला कसंच होतंय, पण माझ्या कोकराची मला लई आठवण येतीया, ती मी कशी इसरू? या प्रश्नाला माझ्याकडं उत्तर नव्हतं. Thank you.